नमस्कार, मी सुनील जयराम खापरे, नाशिकमधील जे सर्वात मोठे रहिवासी संकुल आहे पार्कसाईड होम्स येथील सांस्कृतिक व कला क्रीडा मंडळाचा अध्यक्ष. आम्ही दरवर्षी आमचं सांस्कृतिक मंडळ एक नवीन संकल्पना घेऊन येत असतं. मागील वर्षी देखील आम्ही एक अयोध्या राम मंदिराची प्रतिकृती साकार केलेली होती. त्यालाही प्रचंड उत्साह, प्रतिसाद मिळालेला होता. अनेक लोकांनी ती प्रतिकृती पाहिली होती. त्याच अनुषंगाने यावर्षी देखील एक सामाजिक संदेश सर्व रहिवाशांना, नागरिकांना मिळावा यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेलच, गेल्या 22 एप्रिल रोजी पाकिस्ताननी पुन्हा कुरापत करून आपल्या भारतावर एक भ्याड हल्ला केला. यामध्ये आपले जवळपास 26 नागरिक आपले ठार झाले आणि देशभरामध्ये एक संतापाची लाट उसळली होती. आणि आपल्याला माहितीच आहे की पाकिस्तान गेल्या कित्येक दशकापासून हा प्रकार करतो आहे, हा भ्याड हल्ला करतो आहे. यासाठी कुठेतरी पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि यावेळेला भारत सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत केवळ 15 दिवसामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला. 7 मे रोजी रात्री 1:30 वाजता भारतीय वायुदलाने पाकिस्तानच्या 7 ठिकाणी बहावलपूर, मुद्रिके, किराणा हिल्स या ठिकाणी हल्ले करून सर्व त्यांचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यामुळे एक भारताने जगाला आपली जी शक्ती आहे, लष्करी ताकद दाखवून दिली. शिवाय पाकिस्तानला केवळ 25 मिनिटांमध्ये नेस्तनाबूत केले. जो पाकिस्तान मोठमोठ्या वल्गना करायचा त्याला भारताने फक्त 25 मिनिटांमध्ये त्याची जागा दाखवून दिली. आणि ही भारताची जी शक्ती आहे, ही ताकद आहे, ही आपल्या नागरिकांना आणि सर्व जगाला कळावी या उद्देशाने आम्ही ह्या वर्षी ऑपरेशन सिंदूर हा देखावा साकार करण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. या देखावा साकार करण्यासाठी आम्हाला जवळपास 15 ते 20 दिवस लागले. यामध्ये आमच्या व्हाईस चेअरमन, उपाध्यक्ष सौ डॉक्टर सौ सुनीता गांगुडे मॅडम, त्यानंतर सुवर्णा चित्तेवान मॅडम, सौ विजय आगरकर मॅडम, सोनाली निकम मॅडम, प्रफुल्ल चव्हाण सर, अश्विनी सहाने मॅडम, शैला दाभाडे मॅडम आणि इतर आमचे अनेक सदस्य असेल यांनी रात्रंदिवस मेहनत करून हा देखावा आम्ही सर्वांच्या सहकार्याने आम्ही साकार केला. यामध्ये आपण पाहत असाल, भारतीय वायुदलाने जे 6 ठिकाणी जे पाकिस्तानचे दहशतवादी तळ होते ते उद्ध्वस्त केले आहे. 25 मिनिटांमध्ये जे काही घडलं ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. या देखाव्यामध्ये आपण जी मागे जी पेंटिंग बघत असाल ती काही मोबाईलची प्रिंट नाही आहे. आमच्या येथील शिक्षक प्रफुल्ल चव्हाण सर, जे आपल्या चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत, त्यांना मी संकल्पना समजून सांगितली की जसा पहलगाममध्ये हल्ला झाला त्यावेळेला जे कॅप्टन नरवाल होते त्यांच्या पत्नी जशा रडल्या, त्यांचे अश्रू जे आहेत ते आपल्या सर्व रहिवाशांना दिसायला हवे. त्यांच्या अश्रूंचे भारताने बॉम्ब करून दाखवले आणि ते बॉम्ब पाकिस्तानवर जाऊन आदळले आणि पाकिस्तानला हा जन्माचा धडा भेटला. तर ती संकल्पना चव्हाण सरांनी अगदी हुबेहूब साकारली आणि ते पेंटिंग जे तिथे उभं केलेलं आहे ते पाहताना अक्षरशः डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. हा जो देखावा आहे यामध्ये आम्ही सर्व गोष्टी ज्या भारताने ज्या जगाला दाखवल्या, त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ हे सर्व हल्ला करत असताना आपलं INS Vikrant सुद्धा आपल्या प्रशांत महासागरामध्ये तैनात होतं. त्यामुळे जो हल्ला चालू होता त्याला एक बॅक सपोर्ट दिलेला होता आणि भारताने त्यासाठी ज्या काही युक्त्या वापरल्या, म्हणजे ड्रोन हल्ले करून त्यांना एक चकवा देण्याचा प्रयत्न केलेला असो, असे सर्व बारीक बारीक हालचाली आम्ही त्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा देखावा साकार करण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या लहान मुलांना ह्या बारीक सारीक गोष्टी कळायला पाहिजे. आपला देश किती सामर्थ्यवान आहे, आपल्या देशाची ताकद किती आहे, आपण किती आण्विक समर्थक आपण देश आहोत, हे आपल्या लोकांना, आपल्या मुलांना, आपल्या महिलांना, लहान मुलांना हे देशप्रेमाचे संस्कार व्हायला पाहिजे. हा प्रामाणिक उद्देशाने हा देखावा साकार केलेला आहे. आम्ही हा देखावा काल उभा केला आणि अक्षरशः त्यावर आमच्यावर अभिनंदनाचा पाऊस पडला. अनेक रहिवाशांनी कौतुक केलं. आम्ही कौतुकासाठी नाही, पण लोकांना आपलं देशाची शक्ती कळायला पाहिजे, सामर्थ्य कळायला पाहिजे. जे काही घडलं ते एक आम्ही एका छोट्याशा आमच्या देखाव्या रूपाने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सिंधुताई किशनराव कुलकर्णी. आम्ही नांदेड जिल्ह्याचे आहोत आणि आमचे हे महालक्ष्मीचं म्हणजे आमची जुनी परंपरा आहे आमची सगळी. आणि माझ्या सासूसासऱ्याच्या हातून सुद्धा त्यांची पूजा व्हायची आणि पुढे मी पण चालू ठेवले. आता माझ्या सुना पण करतात. आणि हे 3 दिवसाचा सण असतो. एरवी तरी म्हणजे 15 दिवस याचं सगळं करावंच लागतं, पण ह्या 3 दिवसामध्ये भरपूर कामं असतात. पहिला दिवस बसविण्याचा, सगळा गोळा करण्याचा, आणि दुसरा दिवस म्हणजे स्वयंपाक वगैरे, नैवेद्याचं हे सगळं करणं, जेवणं, सुवासना ब्राह्मण सगळं. जेवणामध्ये पण खूप वस्तू असतात, 16 भाज्या, पंचामृत, भजे, चटणी वगैरे सगळं करतो आम्ही. आणि मग आता संध्याकाळी सवाष्ण ब्राह्मण बोलून घेऊन वटी वगैरे भरून जेवायला वगैरे वाढतो. आणि मग दुसरा दिवस गेला, मग तिसऱ्या दिवशी आम्ही तीर्थप्रसादाला बोलावतो. तीर्थ म्हणजे हे करतो आम्ही, सत्यनारायणची पूजा करतो आणि हळदी कुंकाला बोलावतो. आणि मग बायका येतात, हळदी कुंकू वगैरे घेऊन जातात महालक्ष्मीचं हळदी कुंकू. ही ज्येष्ठा आणि ती कनिष्ठा, आणि हिला पैठणी असते साडी आणि तिला प्युअर सिल्क.
आणि हा गणपती आहे, मध्ये गणपती आधीच बसलेला आहे. आणि हे दोन पिल्ले असतात तिचे, तिला पण आम्ही कपडे वगैरे घालतो. आणि मग दोन्ही मूर्तीला आम्ही सजवतो छानपैकी. आमच्या पहिले म्हणजे शाडूचे करायचे, पण आमच्या घरी पिढी जात पितळी आहेत म्हणून आम्ही पितळी वापरतो. आणि मग हे दोन त्यांचे लेकरं असं मग गृहीत धरून मग त्यांना पण कपडे वगैरे घालून आम्ही सजवतो. त्यांना पण दागिने वगैरे घालतो ह्यांना लक्ष्म्याला. आणि त्यांना पण साड्या बिड्या व्यवस्थित नेसून सगळा आजचा दिवस आमचा पूर्ण त्याच्यात जातो, असं आहे. आणि फराळाचं वगैरे समोर ठेवतो आणि संध्याकाळी 5-5:30 वाजता आरती पूजा वगैरे करून घेतो आम्ही.